भाजी, आमटी, वरण असे पदार्थ कितीही चटकदार झाले तरीही जोपर्यंत या पदार्थासोबत पानाच्या डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, लोणचं असे पदार्थ येत नाहीत तोपर्यंत जेवणाची मजा काही रंगत नाही. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फक्त 10 मिनिटात होणारी चटपटीत टोमॅटो चटणी. करायला खूप सोपी आहे आणि ही चटणी इडली, डोसा, पोळी, पराठ्यासोबत सुद्धा एकदम बेस्ट लागते. एखाद्या वेळेस घरात कोणतीच भाजी नसेल तेव्हा पण तुम्ही ही चटणी पटकन बनवू शकताय. चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. इकडे आता सर्वप्रथम चटणी बनवण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलाय. अर्धा चमचा तेल घातलेला आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे कट करून घेतलेत, ते व्यवस्थित असं परतून घेऊ. आपला इथे कांदा 2 मिनिटं छान परतून झालाय. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कट केलेले, तेही छान परतून घ्यायचं. इथे आता थोडासा लसूण टाकायचा आणि तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे भाजलेले शेंगदाणे घालायचं आहे. तर एक मूठभर शेंगदाणे घातलेत. आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आणि चवीपुरते मीठ टाकायचं. तर छान चव येईल. इथे थोडीशी साखर टाका. एक 1.5 चमचा आपण दही टाकणार आहे. दही जास्त टाकायचं नाही कारण त्याच्याने आंबट होईल चटणी. थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायचं आणि आता हे मिक्सरला छान बारीक करून घेऊ. इथे आपली प्युरी तयार आहे. आता याला तडका देऊ. गॅसवरती तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी घालायचं, कढीपत्ता, तुम्ही इथे हिंग पण वापरू शकताय. आता हा तडका छान चटणीवरती घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तोंडाला चव आणणारी झटपट होणारी टोमॅटो चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीत एकदा नक्की करून बघा. आजची ही चटणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.